नमस्कार. आज या निसर्गाच्या सानिध्यात, या उघड्या आकाशाच्या सानिध्यात, उघड्या आकाशाच्या छत्रछायेखाली आणि या मधुर अशा पाखरांच्या किलबिलाटाच्या याच्यात आजचा व्हिडिओ करतोय. हा व्हिडिओ करण्याच्या मागे खूप मोठा आशय आहे माझा, की आज मराठवाडा हा मागासलेला म्हणला जातो किंवा मराठवाड्याला नेहमी उपेक्षित स्थान मिळालेलं आहे. पण कदाचित या मराठवाड्यावर जर या प्रशासनाचं आणि शासनाचं जर लक्ष असलं असतं ना, तर कदाचित हे मराठवाडा हा सोन्याची चिडिया म्हणून ओळखलं जायचं. कारण की सगळ्याच गोष्टीने समृद्ध असलेला असा मराठवाडा आहे. पठारी प्रदेश सुद्धा तेवढ्याच प्रमाणात आहेत, डोंगरदऱ्या त्या प्रमाणात आहेत. निसर्गाने दिलेल्या सर्व सोयी सुख सुविधा आणि सर्व सर्व काही सृष्टी भरलेली या मराठवाड्यात पाहायला मिळते. तरी पण आकसपणाची बुद्धी आणि सामाजिक विकासाचा जो खुंटलेला भाव जो शासनाचा आणि प्रशासनाचा मराठवाड्याच्या बाबतीत राहिला आहे ना, त्यामुळं या मराठवाड्याचा विकास नेहमीच बाजूला पडत गेला आहे. कोकण, विदर्भ हे नेहमी जागरूक राहिलेले आहेत या संदर्भातून, या नैसर्गिक संपत्तीच्या संदर्भात. यांनी आपल्या आपल्या परीनं आपलं भाग, आपलं क्षेत्र हे नेहमी संवर्धन केलं आहे. जेव्हा मी आष्टीहून निघालो ते परळीच्या त्या टोकापर्यंत, म्हणजे या बालाघाटाच्या या पर्वतरांगेमध्ये जेव्हा विचरण केलं जातं, जेव्हा पाहिलं जातं ना, तर 5000 वर्षापूर्वीचा इतिहास पासून ते आजच्या तागायतच्या परिस्थितीपर्यंत वेगवेगळ्या छटा या ठिकाणी पाहायला मिळतात. सामाजिक परिस्थिती जरी विकसित नसेल ना, तर नैसर्गिक संपदा ही तेवढीच विकसित आहे. मात्र वन विभागाच्या दुर्लक्षामुळं हजारो झाडांची कत्तल झाली हे मात्र निश्चित. या वन विभागाच्या दुर्लक्षामुळं हजारो वन्य प्राणी हे यांचा नाश होतोय हे निश्चित. पण जी मूळ भूमिका आहे, मूळ पाया आहे, मूळ मूळ विकास आहे, ते निसर्गाने आजही सोडलेला नाही. कारण की त्याला काय घेणं देणं आहे तुमच्या सामाजिक परिस्थितीशी आणि सामाजिक विषयांशी? त्याचं काम आहे चिरंतन चलत राहणं. वाहन नदी कुणाच्या थांबण्याने थांबत नाही, कितीही बांध टाकले तरी तो प्रवाह बदलून आपल्या पद्धतीनं वाहत जाते. फक्त हे दुर्दांत जे राजकारणी आहेत आणि प्रशासन अधिकारी आहेत यांचा जो कटाक्ष या मराठवाड्याला लागलेला आहे ना, त्याची परिणिती आज सामाजिक परिस्थितीमध्ये खूप मोठी गोष्ट आहे.
आज खऱ्या अर्थानं जर या दुर्ग किल्ले, या डोंगरदऱ्या, हे वन्यजीव यांचं जर खऱ्या अर्थाने जर संवर्धन करायला पाहिजे ना, तर या राजकारण्यांनी उघड्या डोळ्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आज मी ज्या ठिकाणी उभा आहे, ज्या ज्या भागात उभा आहे, तुम्हाला कुठंतरी मोराचे आवाज पाहायला मिळत असतील, कुठंतरी टिवटिवीचा आवाज टिवटिवी करत ऐकायला मिळत असेल. पण या भागात असणारे किल्ले म्हणजे मी किल्ले धारूरमध्ये आहे, किल्ले धारूरचा मी मूळ रहिवासी आहे आणि या ठिकाणी असलेला प्रसिद्ध किल्ला की जे पूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारताच्या पटलावर एकमात्र असा किल्ला आहे की जो 30% भुईकोट आणि 70% डोंगरी आहे. आजपर्यंत त्या किल्ल्याला कुणीही जिंकू शकलेलं नव्हतं. जसं देवगिरी किल्ल्याची बांधणी उभी आहे, तसा हा दुर्गम भागात असलेला दरी डोंगराने वेढलेला आणि सामाजिक परिस्थितीत अडकलेला हा किल्ला. मागे या किल्ल्यावर विकास निधी पडला, पण या विकास निधीचा जो निधी पडला ना, तर ते म्हणतात नाही का गिरणीतलं दळण कसं भर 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 दळून काढायचं, त्या पद्धतीने ह्याच्यातल्या तटभिंती दनादन उभ्या करण्यात आल्या. पण ह्याच्यातल्या भौतिक साधनांचा आणि भौतिक वाङ्मयाचा किंवा जी भौतिक साधनं होती ती पूर्ण नष्ट झाली. तर ही दरी डोंगरं आहेत की ज्या ठिकाणी मी काही वेळेस वन अधिकाऱ्यांना विचारत असताना अभयारण्यासाठी काय लागतं, तर अभयारण्यासाठी कमीत कमी आल्यानंतर त्यांना 100 मयूर अभयारण्यासाठी कमीत कमी 100 मोर, त्यांना मोरांची संख्या भरपूर दिसली पाहिजे. अहो, ही दरी डोंगर आहे. दरी डोंगरामध्ये कुठं मोर कुठं लपलेला असतील, कुठं एखादा बिबट्या असेल, कुठं कोल्हा असेल, कुठं लांडगा असेल, याची कल्पना मीही देऊ शकत नाही, तुम्हीही पाहू शकत नाही. कारण की या ज्या दऱ्या आहेत ना, त्या दऱ्या पाहण्यासारख्या. या सगळ्या सृष्टीनं बहरलेल्या या भागाला जर खऱ्या अर्थाने अभयारण्याचा थोडासा भाग मिळाला, याला या पद्धतीचा दर्जा मिळाला, ब नाही क नाही ड जरी मिळाला तरी या भागातला विकास हा चांगल्या पद्धतीने होईल. या हिशोबाने पर्यटक या ठिकाणी येतील. धारूर या सारख्या ठिकाणी जर विचार केला तर अनेक अशा समृद्ध गोष्टी आहेत की ज्या समृद्ध गोष्टींचा वाङ्मयीन असतील, भौतिक असेल, यांचा अभ्यास झाला पाहिजे. ज्या ठिकाणी गरज नसताना त्या ठिकाणी अभ्यास केंद्र उघडली जातात आणि त्या अभ्यास केंद्राचं काम फक्त आलेला निधी हा अशा पद्धतीने खर्च करायचा की ज्या निधीचा उपयोग होण्यापेक्षा अपव्यय जास्त होईल. मग अशा परिस्थितीत जर अशा केंद्रांची जर संकल्पना या देशाने जर मांडलेली असेल ना, तर कसा व्हायचा विकास?
त्यामुळं ही खंत आज मला वाटली आणि त्यामुळंच मोकळ्या हवेत, मोकळ्या वातावरणात, मोकळ्या या आभाळाच्या छत्रछायेखाली हा व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवतोय. कारण की या 2 महिन्याच्या कालावधीत फक्त निस्त्या राजकीय गप्पा, मल्टीस्टेटचं वातावरण यापेक्षा थोडंसं वेगळ्या विषयाशी तुम्हाला मी माझं दृष्टिक्षेप टाकायचा होता, तुम्हाला या भावना जोडून द्यायच्या होत्या, त्यासाठी या ठिकाणी आलो. आज मी आलो ते आंबाचोंडी, श्री क्षेत्र आंबाचोंडी येथे. एकेकाळी म्हणजे जनार्दन तुपेंनी, म्हणजे ही जवळपास 2000च्या जवळपासची गोष्ट आहे, आमदार जनार्दन तुपे होते, त्यांनी त्यावेळेस आंबाचोंडी क्षेत्र पर्यटन क्षेत्र विकासासाठी थोडासा 10 एक लाखाचा फंड दिला होता आणि त्या 10 एक लाखा फंडामध्ये त्या मंदिराच्या आजूबाजूचं डागडुजीकरण आणि तिथल्या पायऱ्या हे सोडून बाकीचा काही विकास झाला नाही. नंतर या गोष्टीवर जयसिंग काकाचं लक्ष गेलं आणि जयसिंग काकांनी एक सभागृह देऊन इथं येणाऱ्या भाविकांसाठी व्यवस्था केली. पण ज्या पशुपक्षींचं, ज्या वनचरांचं, ज्या इथल्या भौगोलिक स्थितीचं जे संवर्धन खऱ्या अर्थाने व्हायला पाहिजे ना, ते आजही फक्त कागदपत्री आहे. आणि आज या हिशोबाने जर याचा विचार केला ना, तर सामाजिक परिस्थितीमध्ये हा उत्तुंग असा बहरलेला प्रदेश, इथल्या दऱ्या, डोंगर, वन्य पक्षी यांची जर खऱ्या अर्थाने सानिध्य मिळालं ना, तर कोणाचंही मन नवचैतन्याने वागेल. आता या उन्हाळ्याच्या कडाक्याचा, म्हणजे आज 25-26 तारीख आहे, 26 तारीख आहे, या 26 तारखेला सुद्धा या पद्धतीनं हिरवळीनं नटलेला हा प्रदेश जर तुम्हाला पाहायला मिळत असेल तर इथलं सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरचा जरा परिदृश्य तुम्ही डोक्यात घ्या. कशा पद्धतीनं ही भरलेली सृष्टी असेल, कशा पद्धतीने याची सौंदर्य बहरलेलं असेल. या अशा सौंदर्याने बहरलेल्या या गावाला खऱ्या अर्थाने प्रशासनाचं आणि शासनाचं दोघांचंही लक्ष गरजेचं आहे. त्यामुळं माझी हात जोडून विनंती आहे, ज्या काही सहकार या विकासगंगेचे भगीरथ असतील त्यांना की कमीत कमी वन्य विभागाच्या दृष्टीनं तरी, वन्य विभागाच्या आशेने तरी या तालुक्याला किंवा या जिल्ह्याला थोडासा न्याय द्या आणि सामाजिक परिस्थितीमध्ये इथल्या खऱ्या अर्थाने सर्वेक्षण करून ज्या भागात क, ड किंवा ई, उ जे काही करता येईल ते अवश्य करा. नमस्कार.